शुभेच्छा एकदम बेस्ट.
वो शक्ति है, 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 वो शक्ति है। ले के प्रश्न चिन्ह तोड़ कर जो उत्तरों को चूम ले। शक्ति है, वो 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 शक्ति है। जो आग और बर्फ दोनों साथ लेके चलती है, जो तीर में बदलती है, जो ढाल में भी ढलती है।
Welcome to this new blog guys. आज जो आहे 13 मार्च, आज माझा birthday आहे. सो आज आपण आपल्या दिवसाची सुरुवात करतोय स्वामीनारायण टेम्पलपासनं. आज पूर्ण दिवसभर जे काही गोष्टी होणार आहेत ते मी तुम्हाला ब्लॉग थ्रू दाखवणार आहे. सो चला, दिवसाची सुरुवात आपण आता मंदिराचं दर्शन, जे काही इथे देव आहेत ते करून करूया आणि नंतर मग बाकीच्या सर्व गोष्टी तुम्हाला बघायला मिळतील दिवसभर. संपूर्ण ब्लॉग बघत राहा.
लहर के सर पे चढ़ के झूम ले के प्रश्न चिन्ह तोड़ कर जो उत्तरों को चूम ले। शक्ति है, वो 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 शक्ति है।
आज माझा वाढदिवस होता, त्यानिमित्तानं मातोश्री वृद्धाश्रम जे DP रोडला आहे त्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आता हे सर्वजण लोक आहेत, यांना आपण जे आपल्याकडनं जे काही झालं नाश्त्याची सोय, अगदी इडली आणि सांबार त्यांना आम्ही बोलणं केलं होतं सरांना, त्याप्रमाणे आम्ही आलो आणि इथं त्यांना दिलं. सो द्यायचा उद्देश एवढाच होता की मी माझ्या क्षेत्रात काय करतो तुम्हाला सगळं माहितीच आहे. सो एक आपली सामाजिक बांधिलकी आणि यांच्या सगळ्यामध्ये माझे आजोबा दिसतात मला. आणि माझे आजोबा आजोबा कोरोनामध्ये दोघंही 2-3 दिवसात दोघंही वारले आणि त्यांचं माझ्यावर प्रचंड प्रेम होतं. आज जर त्यांनी मला बघितलं असतं तर खूप आनंद झाला असता. मी तुमच्या सगळ्यांमध्ये माझ्या आजी आजोबाला बघतोय. सो माझं अशी वेळ कुणावर खरं तर येऊ नये वृद्धाश्रमात राहण्याची, परंतु जर असे तुम्ही राहताय तर माझी सगळ्यांना विनंती असेल की अशा चांगल्या कामात तुम्ही सुद्धा तुमचे वाढदिवस वगैरे सेलिब्रेट करत असाल, पण अशा ठिकाणी येऊन जर तुम्ही सेलिब्रेट केलं ना त्याचा एक वेगळा आनंद आहे. सो माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही नक्की खूप पैसे लागत नाहीत या गोष्टीसाठी. तुम्ही इथंच काय, तुम्ही तुमच्या भागामध्ये कुठेही असे जे वृद्धाश्रम असतील किंवा अनाथ आश्रम असतील तिथं तुम्ही काम करू शकता, जेणेकरून अशा लोकांना एक आधार मिळेल, कारण या लोकांसाठी कोणी नसतं. मातोश्री वृद्धाश्रम इनिशिएटिव्ह घेऊन ते सर्व गोष्टी करतात, परंतु एक संस्था किंवा काय किती करू शकते, एवढंच बोलायचं होतं.
आज आपण या ठिकाणी hrishikesh kakade यांच्या वाढदिवसानिमित्त जमलेलो आहे. 1995-96 साली माननीय शशिकांतजी सुतार साहेब यांनी हा मातोश्री वृद्धाश्रमाची स्थापना केलेली आहे. जे समाजामधील गरजू, अनाथ, परित्यक्त्या असे जे आजी आजोबा आहेत त्यांची चांगली सोय केलेली आहे. त्याप्रमाणे या ठिकाणी वेगवेगळ्या समाजातील या ठिकाणी लोक येत असतात. तशाच प्रकारे hrishikesh kakade आणि त्यांचा मित्रपरिवार या ठिकाणी आलेला आहे. त्यांचं मी मातोश्री वृद्धाश्रमातर्फे सहर्ष स्वागत करतो. hrishikesh kakade यांनी अतिशय चांगला उपक्रम केलेला आहे आज, कारण ही तरुण पिढी जी आहे ती कुठेतरी हॉटेलिंग करण्यापेक्षा, इकडे इकडे फिरण्यापेक्षा किंवा व्यर्थ खर्च करण्यापेक्षा एक सामाजिक बांधिलकीची जाण ठेवून या ठिकाणी ते आलेत. त्यामुळे खूप मी त्यांना धन्यवाद देतो. आणि त्यांनी जे सांगितलं की त्यांचे आजी आजोबा कोविडच्या काळामध्ये गेलेत, परंतु त्यांना आज माहीत नव्हतं की मातोश्री वृद्धाश्रम कुठे आहे काय आहे. त्यांच्या मित्रांनी सांगितलं आणि ते या ठिकाणी आज आले आणि तुमच्यासाठी न्याहारीची अतिशय उत्कृष्ट सोय त्यांनी केली. इडली, सांबार, चटणी अशा प्रकारे मेनू चांगल्या प्रकारे तुम्हाला आवडेल असा दिला. त्यामुळे पुन्हा त्यांना धन्यवाद देतो. आणि त्यांना या ठिकाणी एवढे आजी आजोबा मिळालेले आहेत, त्यांचं असंच उत्तरोत्तर चांगलं कार्य त्यांच्या हातून घडो ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
वा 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 वा,
एक येस येस.
शुभेच्छा एकदम बेस्ट.
लहर के सर पे चढ़ के झूम ले कि प्रश्न चिन्ह तोड़ कर जो उत्तरों को चूम ले। शक्ति है, वो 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 शक्ति है। जो आग और बर्फ दोनों साथ लेके चलती है, जो तीर में बदलती है, जो ढाल में भी ढलती है, जो एक पल में अग्नि है, जो एक पल में नीर है, जो पत्थरों की स्याही से खींची हुई लकीर है।
तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा जर मातोश्री वृद्धाश्रमामध्ये जर काही तुमचं योगदान द्यायचं असेल, सहकार्य करायचं असेल तर हे सर आहेत आणि याच्या सर्व डिटेल्स मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहेत, तिथं बघा. आणि जे काही करू शकतो, फुल फुलाची पाकळी तुमच्या ज्यानं जे होईल ते त्यांना हेल्प करा, तुम्हालाही त्याचं समाधान वाटेल, तुम्ही काहीतरी सामाजिक कार्य करता याचं आणि यांनाही थोडाफार हातभार लागेल.
तेरी यारी चले माना। मेरी फिक्रें तेरे आगे आके हारी, खूब लगी मुझको तेरी बीमारी।
इस बेढंगी दुनिया के संगी हम न होते यारा, अपनी तो यारी अतरंगी है रे। कर बेरंगी शामें हुड़दंगी मस्त मलंगी यारा, अपनी तो यारी अतरंगी है रे, अतरंगी रे। हो बिन कहे ठहरा तू हर मोड़ पर, हो यारा मेरे लिए भूला तू खुद की डगर, हो यारा
मेरे लिए हर कदम संग चली तेरी यारी।
इस बेढंगी दुनिया के संगी हम ना होते यारा, अपनी तो यारी अतरंगी है रे। कर बेरंगी शामें हुड़दंगी मस्त मलंगी यारा, अपनी तो यारी अतरंगी है रे, अतरंगी रे।
यारी।
सारी मेरी फिक्रें तेरे आगे आके हारी, खूब लगी मुझको तेरी बीमारी यारी।
इस बेढंगी दुनिया के संगी हम ना होते यारा, अपनी तो यारी अतरंगी है रे। कर बेरंगी शामें हुड़दंगी मस्त मलंगी यारा, अपनी तो यारी अतरंगी है रे, अतरंगी रे।
यारी तेरी यारी चल माना।
तर मित्रांनो, कालचा जो दिवस होता तो अशा प्रकारे गेलेला आहे आपला. तर मला सांगायचं एवढंच की ज्यांनी ज्यांनी मला मेसेज केले व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, फेसबुक किंवा मला फोन केले, मला काही जण येऊन भेटले, celeberation साठी माझ्या सहभागी झाले, सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो या व्हिडिओच्या माध्यमातून, ब्लॉगच्या माध्यमातून. आणि याच्यानंतर आपलं सिरीज जी आहे हम्पीची, कर्नाटकमध्ये जे गेलो होतो आपण, ते रिमेनिंग 3-4 पार्ट राहिले ते येतील. आणि त्यानंतर आपला मेन चॅलेंजिंग एक व्हिडिओ येणार आहे, जे की एक मी चॅलेंज घेतोय. एक 20 किंवा 21 तारखेला तो व्हिडिओ येईल, अपडेट येईल तुम्हाला. त्याच्यामध्ये मी चॅलेंज घेतोय आणि तुमच्यासाठी खूप मोठा गिव्ह अवे असणार आहे आपल्या hrishikeshkakadevlogs आणि justviralmoreच्या फॅमिलीसाठी. सो बघत राहा आणि असंच प्रेम तुमचं सदैव राहू द्या पाठीशी. जय हिंद, जय maharashtra.